नमस्कार मंडळी, मी Kokankar aniket या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. तर उद्या आहे संडे, म्हणून मी गणपती बुकिंगसाठी गावी जातो आहे. तर आत्ता मी जाणार आहे ठाण्यामध्ये, तिथून साडेबाराची तुतारी एक्सप्रेसने गावी जाणार आहे. तर सकाळी गावी गेल्यानंतर मंडळी तिकडून थेट गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये जाणार आहे, तिकडे गणपती बुकिंगसाठी. तर मंडळी व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा. भेटूया सकाळी थेट गावातून. तर मंडळी सकाळ झालेली आहे आणि सकाळ झाल्यानंतर आम्ही खिडकी ओपन केली, कारण रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे खिडकी बंद केली. तर बाहेर बघतो तर काही एकदम हिरवगार पाऊस सगळं झालेलं आहे आणि पाऊस लागतोय त्याच्यामधून एकदम म्हणजे बघण्यासारखा नजारा झालेला. आणि त्याच्यामधून आपली तु तुतारी एक्सप्रेस चालू आहे. तर जाऊया पुढे. तर बघा तिकडे झरे उपर झालेले आहेत, धबधबा वगैरे. म्हणजे कोकण म्हणतात ना आमचं एक स्वर्ग, ते स्वर्गच आहे. तर आता आम्ही पोचलो आहे चिपळूणमध्ये. चिपळूणला पोचल्यानंतर आम आम्ही पोचलो गावात. तर बघूया चिपळूण बोर्ड आता येईल. हा बोर्ड दिसला चिपळूण. तर फायनल आम्ही पोचलो चिपळूणमध्ये. शुभ सकाळ मंडळी. तर मी गावी आलो आहे, सकाळी साडेआठ वाजता पोचलो आहे. पाऊस असल्यामुळे काही जास्त व्हिडिओ करायला भेटला नाही. तर आत्ता गणपती बुकिंगसाठी आरवली येथे आम्ही जायला निघालो आहे. माझ्यासोबत माझे भाऊ आहेत. तर चला जाऊया गणपती बुकिंगसाठी आरवलीमध्ये. तर तिथे जाऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्त्या विविध प्रकारच्या दाखवणार आहे. तर चला जाऊया. तर बघा सगळीकडे सगळी झाडं पण हिरवेगार झालेले आहेत, रस्ते ओले वगैरे, पाऊस चालू आहे. म्हणजे ह्या धावपळीच्या दुनियामध्ये एक शांतता पाहिजे असेल तर आपल्याला गावाला जायला पाहिजे. तर हे हा ब्रिज नवीन बांधला आमच्या इथे, पहिला जुना होता, आता नवीन बांधला आहे. आता पुढे गेल्यानंतर आमची शाळा आहे, पाचवी ते बारावीपर्यंत आमची शाळा आहे. आजूबाजूच्या गावातले मुलं इथं शिकायला येतात. मी पण शिकलो आहे. वसंत शंकर देसाई माध्यमिक विद्यालय, असोडा आंबतखोल. हे पुढे हे माझी शाळा आहे. असं बोर्ड लावला आहे छान वगैरे.
तर आता आम्ही आलो आहे असोडे येथे. आमचा नाका आहे, पोस्ट आहे ते पोस्ट ऑफिस इथे असोडे आंबतखोल. तर आता आम्ही आलो आहे मुंबई गोवा हायवे. पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काही एवढा बाहेरून व्हिडिओ काढायला जमत नाही. बघा कसं पावसामध्ये नटलेला कोकण, मुंबई गोवा हायवे. तर थेट जाणार आरवलीमध्ये. सुंदर गार कोकण. तर आमची रिक्षा आम्ही थांबवलं इथे, पाऊस नसल्यामुळे एकदम हे वाटत होतं. तर पुढे परत चाललो आहे. तर पोचू खेरशेत येथे. खेरशेतला टोल नाका तयार केला आहे इथे. बघा टोल नाका ओपन केला आहे, अजून चालू नाही केला आहे पण ते करून ठेवलं आहे. तर टोल नाका क्रॉस झाल्यानंतर आरवली येणार, मग डायरेक्ट गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये. तर मंडळी आम्ही पोचलो आहे आरवलीमध्ये गड नदीच्या इथे. तर या नदीला खूप मोठा पूर येतो. आता बी ब्रिज उंच केल्यामुळे एवढं काय हे वाटत नाही. तर ते बघा, त्याच्या बाजूला गरम पाण्याचं कुंड आहे, ते पण दिसणार नाही, ते खाली गेलं आहे. तर या साईडला आम्ही कधी या साईडला पाण्यामध्ये आंघोळीला. पूर्ण हायवे गोव्याची तर वाट लावून ठेवले. मंडळी फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये. तर गेट ओपन केलं आहे. आमच्या भावाची गाडी पण आतमध्ये गेली, तर आपण पण जाऊया, चला. तर गाडी इथे उभी केली आम्ही, मस्त गाडी साईडला लावले. तर बघा भाऊ पुढे गेलेत, तर आपण पण जाऊया. तर फायनली आपण गणपतीच्या गणपती बाप्पाच्या शाळेमध्ये आलेलो आहे. तर मस्तपैकी वेगवेगळ्या मूर्ती इथे बसवल्या आहेत, छोट्या वगैरे मोठ्या पण आहेत. बघा मस्त कलर वगैरे केलेले आहेत, अजून काम बाकी आहे. हे नाजूक एकदम सुंदर अशा मूर्त्या. हा इकडे कलर बाकी आहे, काम इकडे झालेलं आहे.
हा लालबागच्या राजाची मूर्ती आहे. असे छोटे छोटे रॅकवर लावलेले आहेत, अजून कलर करायचे बाकी आहेत. इकडे भाऊ आमचे तिकडे बघ करायला म्हणजे जे कोणाला कोणाला वेगवेगळ्या पाहिजेत त्या प्रकारे सगळे बघायला गेलेत. एक भाऊ तर पहिलाच बुकिंग करून आलाय, आता आम्हाला दाखवतोय कसे कसे पाहिजे ते बघा. इकडे बघा एकदम सुंदर याच्यामध्ये नक्षीकाम चालू आहे. गणपती बाप्पाला पण गुदगुल्या होत असेल ना. <laughs> मस्त एकदम. आता नंतर आम्ही त्याच्या बाजूला वरती एक अजून हे केलेलं आहे, गणपती बाप्पाचं घर केलं आहे त्या साईडला, तिकडे आम्ही आलो आहे. आता मला भाऊ मला विचारतोय की हा तुझी कोणती आहे, तरी माझ्यासाठी बुकिंग करून ठेवले. इथे पण मस्त मस्त गणपती आहेत. कोणती बुकिंग करू कोणती सांगू तेच समजत नाही, सगळे बाप्पा छानच दिसतात. हे सगळे चालू आहे. हा
आता आम्ही आलो होतो गणपती बघायला. आता गणपती बघून झालेले आहेत. आता आम्ही जातोय आरवली नाक्यात. तिथे आम्ही नाश्ता वगैरे करणार, वडापाव, मिसल काय असेल ते नाश्ता वगैरे करणार आणि थेट असुविड्यामध्ये थांबणार थोडा वेळ आणि तिथून जाणार आम्ही आंबतखोल धरणावरती.
वडापाव खायला.
जरा मुंबईकर आमचे आलेले आहेत चाकरमनी, त्यांच्यासाठी मी आरवलीमध्ये गणपती बघायला आलोय, फुकटमध्ये आलोय आम्ही.
फुकट मध्ये, फुकट मध्ये.
तर आम्ही आलो आरवलीमध्ये. आरवलीमध्ये आल्यानंतर वडापावची ऑर्डर दिली. वडापावची ऑर्डर दिल्यानंतर बघू मला वाटलं एक एक खातील, पण हे सगळे राक्षस होते. तर <laughs> मी बाबा एकच खातोय. तर त्यांचं चालू आहे, मी घेतो तू घेतो तू घेतो मला पाहिजे, चालू दे.
तर मंडळी आम्ही आलो आहे परत आमच्या नदीवर. तर आम्हाला जायचं होतं आमच्या धरणावर, पण पाऊस असल्यामुळे काय तिकडे जाऊ शकलो नाही, खूप पाऊस आहे. तर मेमध्ये याच ठिकाणी मी व्हिडिओ बनवला होता, त्या टायमाला काही एवढं पाणी नव्हतं, पण आता बघा किती पाणी एकदम सुसाट आहे, हिसाबाच्या बाहेर आहे, एवढा स्पीडने पाणी आहे आणि पाऊस पण त्याच्यापेक्षा भारी आहे. तर आता नजारा बघण्यासारखा झाला आहे. बघा सगळे रिक्षा आमची वगैरे लावली. आता त्या बाजूला आम्ही म्हणजे आता तुम्हाला ह्या साईडला आम्ही गणपती विसर्जनाला घेऊन जातो, ते झाडं वगैरे आहेत त्या साईडला. किती पाणी आहे. ॲक्च्युली धरणावरच जायचं होतं, पण पाऊस असल्यामुळे काही जाऊ शकलो नाही. तर भाऊ आमचा व्हिडिओ करतो, इकडे डिस्कशन चालू आहे किती मासे पकडायचे वगैरे काय. तर मंडळी व्हिडिओ आज मी इथेच थांबवतो आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि जी बेल असते शाळेतली बेल ती वाजवायला विसरू विसरू नका. तर बघत राहा मी Kokankar Aniket YouTube channel. Bye.